महिला आयोगाच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी आज नुकतीच मुक्ताईनगर येथील संत मुक्ताबाई कला वाणिज्य महाविद्यालयात भेट देऊन युवतींशी संवाद साधला.
आणि आमच्या संस्थेमध्ये जे अध्यक्षांचं जे विजन आहे की जे ट्रॅडिशनल कोर्सेस ऐवजी आम्ही नवीन नवीन कोर्स सुरू केले आहेत. जे सध्याचे आमचे जॉब आहे नवीन आता नाविन्यपूर्ण.
या प्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी भाषणामध्ये अनेक गोष्टी सांगत याप्रसंगी टोलेबाजी केली.
SM कॉलेजमध्ये मुक्ताईनगर तालुक्यातल्या 81 आणि इतर तालुक्यातल्याही सगळ्या गावांच्या मुली अतिशय चांगलं शिक्षण घेत असतात.
बघूया आमदार चंद्रकांत पाटील यांचे अनकट भाषण.
खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर रुपाली चाकणकरांना आपण आता मीडियातून पाहिलेलं आहे. टार्गेट करून खऱ्या अर्थाने या महिला भगिनीला ताकद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं माझी मुलीने MBA केलं पाहिजे, माझ्या मुलीने इंजिनिअरिंग केलं पाहिजे, माझ्या मुलीने BMS केलं पाहिजे, MBBS केलं पाहिजे, पण माझी बेताची आर्थिक स्थिती आणि मला ते करता येत नाही. मुख्यमंत्र्यांनी मधल्या काळामध्ये एक शब्द सांगितला होता, तुम्ही ऐकला असेल की नसेल तर मी तुम्हाला परत त्याची पुनरावृत्ती करून देतो की मुख्यमंत्री एक दिवस प्रवासात असताना त्यांना असा मेसेज आला की एका माझ्या मुली भगिनीने आत्महत्या केली. मागच्या टायमाला राज्याचं शिक्षण धोरण होतं 50% मुलींना उच्च शिक्षण मोफत होतं, पण त्या मुलीच्या वडिलांकडे 50% पैसे भरायला येऊन पैसे नव्हते. वडिलांची स्थिती अशी, बेताची स्थिती, 1.5 एकर शेती आणि मला 50% माझ्या पालकाला वाटलं आता प्रत्येकाची मुलगी, मला 2 मुली आहे, प्रत्येकाची मुलगी त्याच्यासाठी त्याची परी असते, तिचं भावी आयुष्य चांगलं राहिलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. तर त्यांनाही वाटत होतं की माझ्या मुलीने शिक्षण घेतलं पाहिजे. 4-5 दिवसापासून तो व्यक्ती त्या टेन्शनमध्ये होता, तिच्याकडून वडिलांचं टेन्शन बघितलं गेलं नाही. त्यांनी रात्री एक चिठ्ठी लिहून आत्महत्या केली की माझ्याकडे 50% पैसे भरायला नसल्यामुळे मी आत्महत्या करते. आणि माझ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांना ते संवेदना त्याच दिवशी कळली आणि त्यांनी रात्री 2 वाजता सीएसला म्हणजे चीफ सेक्रेटरीला फोन केला की आपल्याला महिलांसाठी, मुलींसाठी उच्च शिक्षणासाठी 100% अनुदान म्हणजे 100% मोफत असं शिक्षणाची योजना आणायची आहे. महिलांना बदल आला. माझी शेवटची भगिनी आज उच्च शिक्षण घेऊ शकते, तिला 100% मोफत आहे. IT Patil sir मोफत देतो ना आपण, की पैसे घेतो? त्याच्यामुळे त्यांनी गंमत करतोय, पण काही ठिकाणी पैसे घेतात, काही ठिकाणी पैसे घेतात, त्या तक्रारी आमच्याकडे यायला लागल्या. मग आम्ही त्या प्रिन्सिपालशी बोलतो, कारण काही काही ठिकाणी जे चेअरमॅन असतात ते वतनदार झाले आहेत. कोण वतनदार झाले तुम्हाला माहिती आहे, त्याचं नाव मला घ्यायचं वाटत नाही. पण अशा महाविद्यालयामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांची पिळवणूक होत असेल तर आमच्यासारखे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत. आमच्या या मुली आहे, या उच्च शिक्षित झाल्या पाहिजे, स्वतःच्या पायावर उभे राहिल्या पाहिजे. शेवटी संसाराचा गाडा चालवताना आजच्या युगामध्ये जे स्पर्धात्मक युग आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मुलींना वाटतं की माझ्या लग्नानंतर मी पण माझ्या जोडीदाराला खंबीर साथ दिली पाहिजे, माझ्याकडे पण काही आवक असल्या पाहिजे, माझे मुलं पण पुढे गेले पाहिजे, त्यांनी उच्च शिक्षण केलं पाहिजे, याच्यासाठी हे सरकार पुढे चाललंय. आता आपल्यासमोर तुम्ही जर बोर्ड बघितलं तर पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा देश जगामध्ये स्वतःची क्रमवारी वाढवत आहे, जगामध्ये भारताचं एक वेगळं नाव उभं राहत आहे. ताईंना खूप बोलायचं, मी जास्त बोलतोय, माफी मागतो आपलं.
तर खऱ्या अर्थाने देशा जगामध्ये आपलं नाव जात आहे. तुम्ही बघितलं असेल तर रुपयाची तुलना, आता मी UAE मध्ये गेलो होतो, तिथे रुपया स्वीकारला जातोय. तिथे जर गेला तर धीरम मध्ये त्यांच्या आहे, धीरम आपला 1 रुपया तर त्यांचे 23 धीरम. आता ते रुपया स्वीकारायला लागले. ही मोदी साहेबांची ताकद आहे. मोदी साहेबांनी हा कौशल्य रोजगार उद्योजक आणला, खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी आणला. ज्यांना रोजगार नाही त्या लोकांना त्याच्यावर सामावून घेऊन त्यांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारच्या माध्यमातून तो आपण कार्यक्रम करतोय. इतका मोठा कार्यक्रम आहे, पण तरुणांच्या लक्षात येत नाही आहे. खऱ्या अर्थाने सरकार जे आहे हे अतिशय विचारी सरकार आहे. या सरकारने टार्गेट करताना सर्वसामान्य कुटुंबाला टार्गेट केलेलं आहे, सर्वसामान्य कुटुंबाच्या अडचणी टार्गेट केल्या, महिला भगिनी टार्गेट केल्या, तरुण मुली टार्गेट केलेल्या आहे. मला बोलताना या गोष्टीचा अभिमान वाटतो की अशा पद्धतीत 15 वर्ष सत्तेत असलेल्या लोकांकडून शक्य झालं नाही, ते शक्य करण्याचं या तिघ लोकांनी, म्हणजे माननीय अजितदादांनी, ज्यांनी खऱ्या अर्थाने ग्राउंड रूटवर सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत काम करत असताना मरमर मेहनत केली, लोकांसाठी जगले, एक मिनिट स्वतःसाठी कधी काढला नाही की स्वतःच्या मुलांसाठी कधी काढला नाही. हा राजकारण्यांचा एक दुवा आहे, पण तो लोकांना दिसत नाही. सध्या राजकारणाने ट्रोल करणे, लोकांना बोलणे, फक्त चर्चा करणे, फक्त राजकारण तुमच्या कुटुंबाला एक वेळा भेटा. तुम्ही मुलाखती घ्यायला आमच्याकडे बरंच भरपूर वेळा, तुम्ही एकदा आमच्याकडे जरा बघा, आमच्या आयुष्य बी बघा, आम्ही पण माणसं आहे, आमचं आयुष्य बघा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही काय करतो. रूपालीताई चाकणकर महाराष्ट्राचा दौरा करता एक महिला भगिनी आहे, इतक्या सक्षमपणे महिला आयोग त्यांच्याकडे आल्यानंतर इतक्या सक्षमपणे शेवटच्या मुलीला जाऊन भेटून तिची अडचण समजून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करून आज तिथे इथे येताना खऱ्या अर्थाने त्यांनी महेश्वर रेड्डी साहेबांना म्हणजे एसपीला आणलं, जे कायदा सुव्यवस्थेचे बॉस आहे, त्यांना काही गोष्टी समजल्या पाहिजे आणि नवीन उपाययोजना झाली पाहिजे. माझ्या प्रत्येक महिला भगिनीला, जसं ताई UAE मध्ये एखादी महिला भगिनी फिरत असेल, रात्री 2 वाजता फिरत असेल तर तिला असं वाटतं की मी अतिशय सुरक्षित आहे. तसंच सुरक्षित प्रत्येकाला वाटलं पाहिजे म्हणून आमचे महेश्वर रेड्डी साहेब आले आहे. आणि माझी त्यांना पण विनंती आहे की अशाच पद्धतीने तुम्ही दिसायला इतके स्ट्रॉंग दिसता की तुम्हाला पाहूनच गुन्हेगार घाबरतील, म्हणजे त्यांचं इम्प्रुव्हमेंट झालं पाहिजे. मी साहेब हे सांगताना मला काही आपल्याला सांगताना मग लाज वाटत. मी या कॉलेजमध्ये होतो म्हणजे खूप टवाळखोर होतो, पण पोलिसांना घाबरत होतो, कारण माझे वडील पोलीस होते, मी पोलिसांचा मुलगा आहे. कायदा सुव्यवस्थेचा जोपर्यंत धाक निर्माण होते तोपर्यंत माणूस चकोरीन चालत नाही, डाव्या साईडला चालत नाही, उजव्या साईडला चालतो, कोणत्या मोटरसायकली आणतो, तुमच्या कॉलेजच्या समोर फिरतो, त्याला कायद्याचा दंडा पडला पाहिजे. आणि ह्या भगिनीला, माझ्या भगिनीला मुक्ताईनगरमध्ये रात्री 12 वाजता तरी यायचं असेल एखाद्या दवाखान्याच्या कार्यक्रमासाठी तर ती ताट मानेने आली पाहिजे. पण त्यांच्यासाठी त्यांचा चंद्रकांत पाटील हा काका, भाऊ, दादा हा 100% कायम पोलिसांपेक्षा जास्त ताकदीचा आहे, एवढं लक्षात ठेवा.
प्रत्येक आंदोलन अनेक वेळा दिलेला आहे. मी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा विचाराचा आहे, प्रत्येकाला योग्यता आहे. मी आनंद दिघे साहेबांच्या विचाराचा आहे. मी तुम्हाला असं मोठा खुशालकी मारण्यासाठी सांगत नाही आहे. कोण असेल तो असेल, त्याला माझ्या प्रत्येक महिला भगिनीचा मानपान ठेवता आला पाहिजे. त्याच्या घरात त्याची भगिनी आहे, त्याची आई आहे आणि तिने जी दिशा काढली त्या दिशेने त्या प्रत्येक महिला भगिनीचा मानपान ठेवून पुढे गेलं पाहिजे. आजच रुपालीताई चाकणकरांच्या माध्यमातून काल दिवशी जो आढावा घेतला, खऱ्या अर्थाने महिला अपहरण झाल्याचा जो आकडा पाहिल्यावर मला वाईट वाटलं ते. आणि 800 मुली अजूनही बेपत्ता आहे. ह्या ज्या गोष्टी ह्या थोड्याशा थांबल्या पाहिजे. सरकारच्या माध्यमातून मधल्या काळात आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. पण शेवटी मला असं वाटतं माझी शेवटची महिला भगिनी जी आहे ती पण सक्षम बनेल, स्वतःचा भवितव्याचा विचार करेल, वाहत जाणार नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या भवितव्याचा विचार केला पाहिजे. मी माझ्या मुलीला पुण्याला पाठवलं, पुण्याला शिक्षण दिलं, तिने इंजिनिअरिंग केलं, एमटेक केलं आणि ते स्वतःच्या पायावर आज मेट्रोमध्ये इंजिनियर, तिला 1.25 लाख रुपये पगार आहे. नवऱ्याची साथ आहे, नवऱ्याला साथ देते, नवरा पण तिचा मान ठेवतो. अशा पद्धतीत जर आपण वागलात, तुमच्या आईची काय स्थिती आहे, माझ्या आईची काय स्थिती होती आपण बघितली आहे. आपली स्थिती आपल्याला बदलावायची आहे. म्हणून आपण सगळ्या महिला भगिनींनी खऱ्या अर्थाने चांगलं काम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. रुपालीताई चाकणकरांचा मला इतकंच आनंद वाटतो, इतकंच चांगलं वाटतं की ते स्वकर्तृत्वातून शून्यातून विश्व निर्माण केलंय. बाप जाण्याच्या भरोश्यावर नाही आहे. काही लोक बाप जाण्याच्या भरोश्यावर बोलतात, काही लोक बाप जाण्याच्या भरोश्यावर बोलतात, ते इथले मुक्ताईनगरवालेच बोलतात, त्यांना जास्त बोलायची आवड आहे. ऐकून घ्यायचंय ना, पूर्ण नाव सांगू, पण त्याची लायकी नाही मी नाव घेईन असं. मी शून्यातून मी भारतीय विद्यार्थी सेना, शिवसेना, शिवसेनेचा 15 वर्ष तालुका, 10 वर्ष तालुका प्रमुख, 16 वर्ष जिल्हा प्रमुख अशा पद्धतीत आलेलो आहे. कार्यकर्ता दशेपासून आलो आहे. कार्यकर्ता दशा पाहिली आहे. झेंडे लावले, बॅनर लावले, यांचे लाठ्या काठ्या खाल्ल्या आंदोलनासाठी पोलिसांच्या, असा माणूस मी आहे. त्याच्यामुळे माझा बापदादा काही खूप मोठा होता. आता सुनेला सेट केलं, सुनेला मंत्री केलं ब्लॅकमेल करून, आता मुलीला आमदार करायचं आहे. हे तुम्हाला अपेक्षित आहे का? तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही जसं या मुली माझ्या प्राध्यापक मुली आहे, इथेच शिकल्या आणि इथेच शिकवताय आणि एक चांगलं शिक्षण देत आहे, हे अपेक्षित आहे की या कॉलेजच्या IT पाटलांची मुलगी अपेक्षित आहे? वशिला अपेक्षित आहे तुम्हाला की कर्तृत्व अपेक्षित आहे ते मला सांगा. मग हे कर्तृत्व जे आहे ते तुमच्या माझ्यासाठी आहे. कधी कधी माणसाच्या मनामध्ये अतिशय निराशा येते की इतकं करून फक्त जर बापदादा मोठा असेल तर मग आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही कम नशिबाने, आमचे बापदादा मोठा नव्हते, पोलीस होते. माझे वडील तर ब्रिटिश काळाचे पोलीस होते. 1989 मध्ये ते रिटायर झाले, त्यांना 2200 रुपये पगार होता आणि 300 रुपये पेन्शन होती. अशा परिस्थिती आम्ही जगलो आहे. त्याही परिस्थिती आम्ही पुढे गेलो आहे किंवा तुम्ही त्या परिस्थितीतून पुढे जातोय. शेवटी आपल्या स्वतःचं स्वतः कर्तृत्व करायचं असेल तर तशा पद्धतीची आपल्यासमोर बाजू लागते. ती बाजू आमच्या रुपालीताईने घेतली, नुसते मुंबईपर्यंत थांबल्या नाही.
या पूर्ण महाराष्ट्र पायात पालथ्या घालतायत. जे उमेश भाऊने सांगितलं की फक्त इन्सिडंट झाला की आतापर्यंत आयोग जात होता, नुसतं ते लावाजामा घेऊन जात होता, नुसते फोटो सेशन होत होते, कारवाई शून्य होत होते. यांच्या माध्यमातून कारवाई पण होते, दोषांवर कठोर कारवाई पण होते, कायदे पण चांगले बनवले गेले, महिला भगिनी टार्गेट ठेवले जाते. महिला भगिनीच्या विकासासाठी, तिला रोजगारासाठी, स्वयंरोजगारासाठी, शिक्षणासाठी कशा पद्धतीत ताकद दिली पाहिजे तो सगळं करण्याचा प्रयत्न रुपालीताई मागच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून होतोय. मला असं वाटतं की आपण सगळ्या भगिनी ज्या अहिल्यादेवी होळकरांच्या मुली आहे, ज्या माझ्या राणी लक्ष्मीबाईंच्या मुली आहे, ज्या सावित्रीबाईंच्या मुली आहे, त्या रुपालीताई चाकणकरांचं कुठेतरी धडा घेतील मला असं वाटतं आणि योग्य काम उभं करतील.
सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा यूट्यूब चॅनल Wadekar's Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.